laxminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता सिद्धू आणि भावना पोलिसांना जाब विचारायला पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. भावना पोलिसांना म्हणते आहे की व्यंकीदादाला तर गाडी पण सुरू करता येत नाही आणि ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस व्यंकीदादा माझ्यासोबत माझ्या लग्नात होता, अशी साक्ष द्यायला माझ्या बाजूने 50 लोकं तरी नक्कीच तयार होतील. त्यानंतर पोलीस म्हणतात की आम्हाला काहीही यातलं सांगू नका, तुम्हाला जर व्यंकीला सोडवायचं असेल तर तुम्ही एखादा चांगला वकील घेऊन या. पोलिसांना सिद्धूने आणि भावनाने समजावून सांगितलेलं आहे, तरीसुद्धा पोलीस व्यंकीला निर्दोष सोडायला तयार नसतात. आता सिद्धू आणि भावना एक खतरनाक असा प्लॅन बनवून पोलिसांनाच या केसमध्ये अडकवणार आहेत. त्यानंतर इकडे आता विश्वा आणि सईच्या लग्नाची सुपारी फोडण्याचा कार्यक्रम दिग्विजय आणि ललिताच्या घरी सुरू असतो. तिथे जान्हवीसुद्धा मदत करत असते. जान्हवी आता ललिताला घरकामामध्ये आणि सईची ती मैत्रीण झालेली असते. सई जान्हवीला म्हणते की जानू, तू सुद्धा आता माझी करवली आहेस, त्याच्यामुळे तू सुद्धा छान साडी घालून तयार हो. ललिता जान्हवीला छान अशी साडी देते, जान्हवी तयार होत असते. त्यानंतर विश्वा तयार होऊन खाली आलेला असतो, पण त्याच्या कुर्त्याचा जो एक स्टिकर असतो तो त्याला टोचत असतो, त्याच्यामुळे तो कट करण्यासाठी विश्वा किचनमध्ये गेलेला असतो. तिथे जान्हवी काम करत असते आणि मग त्याचा हात त्या स्टिकरपर्यंत पोचत नाही आणि जान्हवी विश्वाला मदत करते आणि तो कात्रीने तो स्टिकर कट करते. काय आता विश्वाला जानूच्या हाताचा स्पर्श झालेला असतो. विश्वाला स्पर्शावरून तरी जान्हवीची ओळख पटेल का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.